मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा सन्मान आणि ज्यांच्या माध्यमातनं अतिशय गावात एवढ्या मोठ्या संख्येनं लाभार्थी होऊ शकला अशा सर्वांचा सन्मान आदरणीय अंगणवाडी ताई आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले शिष्यराव मामा फावडे, तसंच आमच्या आलेले तालुका अध्यक्ष मंगेश पाटील साहेब, आमचे सहकारी आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असं गोविंदराव चिरकुरेजी, ज्यांनी सूत्रसंचालन व आमचे बूथ प्रमुख पण आहेत असे भगवान फावडेजी, आपल्या गावातले प्रथम नागरिक आणि मागच्या वेळेस आल्यानंतर अतिशय जागरूक आणि जसं चिरकुरे साहेबांनी म्हणलं चळवळीतला कार्यकर्ता असे आमचे सहकारी राम नळवडेजी, काशीनाथ नळवडेजी, गावातले प्रमुख ज्येष्ठ नागरिक दादाराव चव्हाण, उद्धव पाटीलजी, लक्ष्मण गायकवाडजी, मधुकर मुरगडजी, विठ्ठल फावडेजी, स्वरूप पाटील, माधव चव्हाणजी, गोविंद फावडेजी, तसंच आमच्याबरोबर आलेले संजय गांधी निराधारचे निलंग्याचे अध्यक्ष शिशराम माळे सर, या भागातनं ज्यांनी एकदा नेतृत्व केलं असे आपले सर्वांचे मार्गदर्शक पुदे साहेब, आपले शिरवाडमाळ शहराचे तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष संतोषजी शेटे, तलाठीजी, आपले युवा मोर्चाचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चौले, तळेगावचे सरपंच आमच्याबरोबर आलेले विकास साहेब, दत्ता मोहोळकर, संभाजी, सुमित, विशाल, जनक प्रसाद, आमचे तालुकाध्यक्ष, पत्रकार बांधवांनो व काढणीचे दिवस असताना सुद्धा आणि गावात लग्न असताना सुद्धा तरी एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ व माझ्या माता भगिनी, सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम अशा ठिकाणी ठेवला, अशा वेळी ठेवला की गावात लग्न आहे आणि तरी तुमचं कौतुक करतो की साडेनऊ पर्यंत आमची वाट बघितलं आम्हाला असं कळलं, पण काय म्हणलं की काय लोक राहावा, आमच्या स्वागत सत्कार करा, चार शब्द आमचे ऐका आणि अर्ध्या लोकांना तुम्ही पाठवून दिलं तरी तुम्ही म्हणजे तुमची जी उपस्थिती आहे आणि जे मोजके लोक ठेवला आणि त्या लोकांच्या चेहऱ्यावरून दिसून असं येतंय की ते आम्ही जे सांगणार आहे परत ते सर्व गावकऱ्यांना सांगतात अशी अपेक्षा करून माझे शब्द चालू करतो. खऱ्या अर्थाने आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अतिशय आनंद व्यक्त होतो, कारण ग्रामीण भागात गेल्यानंतर आम्ही बसताना आम्ही किंवा पुढं बसल्यानंतर उसण्या प्रकारचे हसणं असते, पण तुमच्या इथं आल्यानंतर स्वतःहून असं मनमोकळेप्रमाणे स्मित हास्य, कारण मागच्या महिन्यात रक्षाबंधनच्या दिवशी तीन तीन हजार पडलेत आणि आम्ही यायच्या आधी माझ्याकडे पंधराशे रुपये पडलेत, बरोबर का? आणि आपल्यासारखं तुमच्या हस हसण्यामध्ये, तुमच्या स्मित हास्यामध्ये आम्हाला आशीर्वाद भेटला असं आम्ही समजतो.
कारण एवढी चांगली योजना, अतिशय महत्वाकांक्षी सरकारने घेतलेली योजना, जसं चिंचगुरे साहेबांनी म्हणलं की अतिशय सोप्या पद्धतीनं म्हणजे हाताला लागणारे कागद, पासबुक असेल, आधार कार्ड असेल, असे राशन कार्ड असेल, या कागदाच्या आधारे आपलं फॉर्म भरून घेतला. एक महिन्यामध्ये आपला फॉर्म भरून घेतला. आम्ही ह्याची काळजी घेतली, म्हणजे माझ्याबरोबर सदस्य म्हणून चिंचगुरे साहेब आहेत की एक लाखहून अधिक फॉर्म हे तिन्ही तालुक्यात भरले गेले. पण बद्दे साहेब सांगायला अतिशय आनंद होतो की आपल्या पूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये कुठंही एका एक सुद्धा गैरप्रकार नाही आणि कुठंही दलाला दलालांचं जे रांग लागते कुठल्या योजनाची, या योजनामुळे कुठेही गाळबोट लागली नाही. तुम्ही सांगा, अडीचशे दोनशे अर्ज झाले असतील, कुठं तुम्हाला पाचशे हजार रुपये द्यावं लागले का? सांगा बरं, मी म्हणतो म्हणून या योजनेसाठी कुठं पैसे द्यावे लागले का? अशी योजना आहे की अतिशय पारदर्शक पद्धतीनं योजना मंजूर झाली. आणि जसं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितले की एकोणीस तारखेला भैया साहेब तुम्ही जाऊन सांगा की भावाच्या वतीनं प्रत्येक माझ्या माता भगिनीच्या ओवाळणी म्हणून एक भेट म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या हातात पडणार आहे. एकोणीस ऑगस्टच्या पूर्वीच पंधरा ऑगस्ट पासून तीन तीन हजार रुपये पडले आणि त्याच्यामध्ये अधिक दिवाळी गोड व्हावं, दसरा येणारा आपला सण गोड व्हावं, त्याच्यामुळे पंधराशे रुपये पडले. त्याच्यामध्ये अजून गोडवा करण्यासाठी मी तुम्हाला अध्यक्ष म्हणून काही गोष्टी मला माहिती आहेत. जसं पंधराशे रुपये पडले तसं दिवाळीमध्ये दिवाळीच्या पूर्वी अजून एक हप्ता पडणार आहे. आता ह्या योजनेचं अनेकांनी टीका टिप्पणी केलं असेल, पण ही योजना खूप चांगली योजना आहे. तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, तुमचा आहार पोषण सुदृढ होण्यासाठी, स्वावलंबन तुम्हाला बनवण्यासाठी ही योजना आहे. तुम्ही आपल्या माता भगिनीला सांगा की ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला जो घराला लागणारा जो चार पैसे आहेत त्याला एक मदत म्हणून सरकारने केलेले आहे. मी अनेक ठिकाणी ह्या योजनेच्या संदर्भात थोडी माहिती देणं आवश्यक समजतो, कारण लोक त्यावर टीका टिप्पणी करतात की एवढी मोठी योजना, एवढी मोठी आर्थिक तरतूद येणाऱ्या पाच वर्षासाठी सरकारनं काय करून ठेवली, याच्या मागचे कारण काय, याच्या मागचा विचार काय, त्याच्या मागचा खऱ्या अर्थाने विचार आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था जी आहे ती पाचव्या क्रमांकावर आहे आणि जर त्याला प्रथम क्रमांकावर घ्यायचं असेल तर हा निर्णय घेणं अतिशय आवश्यक असं वाटला. कारण आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये जर महिलांचा सहभाग बघितला तर आपल्या जसं सामाजिक रचनेमध्ये जसं पन्नास टक्के पुरुष आणि पन्नास टक्के महिला आहेत, पण अर्थव्यवस्थेमध्ये तुमचा सहभाग फक्त बारा टक्के आहे. ग्रामीण भागात कुठं अकरा, कुठं बारा, कुठं तेरा, जसं शहरी भागात जाऊ तेरा, चौदा, पंधरा, पुण्या मुंबईला जाऊ तर सोळा तर अठरा टक्के. जर हा जो फरक आहे ऐंशी ते नव्वद टक्केचा फरक जर आपल्या देशाला महासत्ता बनवायचा असेल तर तुमचा सहभाग चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत नेण्यासाठी हा उचलणारा एक छोटासा पाऊल आहे. त्याच्यामुळे मागं पण एक असे निर्णय झाले, बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला सक्षम करण्यासाठी, तुमच्या गावात बचत गट आहे की नाही? हा, आता बचत गटाचे पण तीस हजार रुपये भेटत, पहिले पंधरा हजार होते आर एफ, आता तीस हजार झाले. आता तीस हजार रुपये पडत असेल तुम्हाला कुठं पळापळ करायची गरज आहे का? ठीक, तुमच्याकडे तीस हजार रुपये पडतात.
पन्नास हजार रुपये पडले, तुम्ही त्याची परतफेड केला तर एक लाख ते दहा लाख रुपयेपर्यंत बिनव्याजी कर्ज तुम्हाला
चार चार लाख रुपयापर्यंत भेटलं.
चार लाखाचे बघा. आता आम्ही सांगण्यापूर्वी असा एक फरक झाला गेल्या दहा वर्षामध्ये, चार गोष्टी आम्ही सांगू तर आठ गोष्टी तुम्ही सांगावं, हा फरक गेल्या दहा वर्षामध्ये दिसून आला. पूर्वी जर सांगायचं चिलगुरे साहेब, काँग्रेसच्या काळात किंवा मागच्या काळामध्ये फक्त आश्वासन, घोषणा, हमी ह्याच्यावर निवडणुका व्हायच्या, पण आता झालेल्या कामावर त्याच्यावर चर्चा व्हायसाठी हा फरक गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला दिसून आला. निश्चित हा फरक पुढे घेऊन जाण्यासाठी आपण भैया साहेबांच्या पाठीमागं जावं. आज इंजरासारख्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक योजना लागू झाल्या. कृषी योजना असेल, आपल्या आवास योजना असेल, पूर्वी घरकुल यायच्या म्हणलं तर एका दुसरं घरकुल यायचं, पण मोठ्या प्रमाणात आलं का घरकुल? हा, ते लाख आले का?
आता नवीन बावीस आले आता ह्या टप्प्यात.
आता नवीन बावीस आले. आता हा आकडा पूर्वी पाच वर्षामध्ये कुठे तीन पाच आकडा राहायचा, पण मागच्या आकड्यामध्ये तिथे जर गावाची संख्या पाचशे असेल तर पंचवीस झाले तर नवीन बावीस होणार आहेत. असा मोठा आकडा त्याच्यापूर्वी कधी दिसत नव्हता. हा बदल गेल्या पाच वर्ष दहा वर्षामध्ये झाला. चिलगुरे साहेबांनी जर सांगितला तर खरं सोनेसारखे दिवस आपले चौदा ते एकोणीस होते. भैयासाहेबांच्या माध्यमातून भैयासाहेब पालकमंत्री होते. आपल्या येणाऱ्या व्यवस्था आणि खऱ्या अर्थाने सांगतो, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत प्रत्येक तालुक्याला नऊ किलोमीटरचाच प्रत्येक वर्षी नऊ किलोमीटरच करण्याचा मानस होता. पण हा रोड हा रोड जो होता ग्रामस्थ असतील आणि त्या परिसरातले विशेष बाब म्हणून मला आठवतंय की आर एन डी हा वेगळा घटक म्हणून पंकजाताईकडे बसून रात्री साडेआठ वाजता आपण अतिरिक्त तीस किलोमीटर, त्याच्यामध्ये हा चौदा किलोमीटर, बारा का चौदा किलोमीटरचा हा रोड झाला, अकरा किलोमीटरचा हा रोड झाला.
अकरा अकरा हजार.
खऱ्या अर्थाने शिरूर अनंतपाळ देवणीचा अनुशेष भरून काढण्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये प्रयत्न झाला. मला अजून आठवतंय आत्ताच्या काळामध्ये आम्ही तर फिरत होतो बदे साहेब दोन हजार चार पाच ला तेव्हा प्रचाराला, तर गावाला गावाला जायला रस्ता नव्हता, बरोबर नाही? शिरूर अनंतपाळ देवणीची परिस्थिती अशी होती की गावाला गावाला जायला रोड नव्हता. पण आज प्रत्येक गावाला आपण जात असताना रोड चांगला आहे. आज आज आमच्याकडे मागणी अशी येते, ह्या गावातला जायला रोड रस्त्याची येत नाही, तर गावाच्या अंतर्गत असणारे रस्ते असतील किंवा गावावर शेताला जायला जर रस्ते असतील, हा विकासाचा जो मागणीचा प्रश्न आहे, तुमचा बदल आहे, त्या अर्थात त्याच्यामध्ये विकास दिसून येतो. कारण कुठेही मागणी नाही की गावाला यायचा रस्ता, इथनं शिरूर अनंतपाळ जावं तर शिरूर अनंतपाळवरनं पुढे लातूरला जावं, तर प्रत्येक गावाला जायचा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आणि भैयाची साहेबांच्या माध्यमातून जो आपला बॅकलॉग आहे ते कसं भरून काढता येईल त्याच्यासाठी प्रयत्नशील झालेला आहे. माननीय मोदीजींच्या माध्यमातून चिलगुरे साहेबांनी उल्लेख केला की हे गाव खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्यानं आपण नवीन प्लस आपल्या आशीर्वादामुळं एक गरीब माणूस पंतप्रधान झाल्यामुळं जे बदल झाला ते आपल्या आयुष्यात दिसून येतो. माननीय मोदीजीने अशा अनेक योजना आहेत, म्हणजे पोटामध्ये बाळ असल्यापासून, महिला गरोदर असल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक योजना आज लागू झालेल्या आहेत. पहिले अशा काहीच योजना नव्हत्या. प्रत्येक माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माननीय मोदीजींनी निर्णय घेतला. पहिलं आपल्या खात्यावर पैसे म्हणजे खात्यावर पैसे पडायचं म्हणजे एक मोठं टास्क राहायचं, मोठं एक चॅलेंज राहायचं, कारण आपले खातेच नसायचे. पण माननीय मोदीजींनी आग्रह धरला की सामान्य कुटुंबातला प्रत्येक माणसाला बँकचे अधिकारी लावले, तहसीलदार लावले, ग्रामसेवक लावले की जाऊन प्रत्येक गावामध्ये सर्वांचे खाते काढा. का सांगितले खाते काढायला? कारण काँग्रेसचेच एक पंतप्रधान होते, ते म्हणायचे मी वरून एक रुपया पाठवलो तर पंधरा पैसेच पडायचे, पंच्याऐंशी पैशाला कात्री लागायची. पण ह्याच्यामध्ये बदल करण्यासाठी कोणी ठोस पाऊल घेतले नाही. मोदीजींनी निर्णय घेतला पंतप्रधान झाल्यानंतर दोन गोष्टी आवर्जून केले. कारण आपल्या देशाची जी लोकसंख्या होती सव्वाशे कोटी, त्याच्यापैकी साठ टक्के लोक त्यांचे खाते बँकेत नव्हते. आपण पण विचार करा, आपल्या गावात कोणाचे खाते महिलांचे तर नसायचे, कुणाचे शेतकऱ्यांचे पण नसायचे. एखादं दुसरं खातं राहायचं, जसा मुलगा शिकायला बाहेर आहे, लातूरला आहे, पुण्याला, तसं खातं राहायचं, कारण त्या खात्यावर पैसे टाकावे लागत होते. आपण पैसे काढ खाते का काढत नव्हतो? कारण आपल्याला पाचशे रुपये बँकेत ठेवावं लागत होते. त्याच्यामुळे झिरो बॅलन्स मध्ये खाते उघडण्याची व्यवस्था माननीय मोदीजींच्या माध्यमातून झाली आणि आज बेचाळीस कोटी खाते उभा झाले. त्या बेचाळीस कोटी खात्यापैकी बावीस कोटीहून अधिक खाते महिलांचे आहेत. आणि ह्या खात्या उघडल्यामुळं एक अर्थव्यवस्था देशाला महासत्ता होण्यासाठी पहिलं पाऊल पडले असं मी समजतो. कारण ह्या खाते उघडल्यामुळं तुमचा हक्काचा अधिकाराचा पैसा कुठेही तुम्हाला हेलपाटे न मारता, कुठेही तुमची गैरसोय न होता थेट पैसा तुमच्या खिशात पडायला लागला. नुकसान भरपाई असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, अतिवृष्टी असेल, ओलीचा पैसा असेल, बोलायचा असेल, पीक विमा असेल, शौचालयाचे पैसे असतील, घरकुलचे पैसे असतील, आपल्या लाडकी बहिणीचे असतील, बचत गटाचे पैसे असतील, अशा विविध अनेक योजनांचे पैसे तुम्हाला कुठेही जायचं न करता तुमच्या थेट तुमच्यापर्यंत पडण्याची व्यवस्था माननीय मोदीजींच्या माध्यमातून झाली आहे. आज देशाचं जो आपण घाणीचं साम्राज्य म्हणतो, आज आपली आरोग्य व्यवस्था लहानपणी एवढे त्रास व्हायचे, म्हणजे लहान बाळ जन्माला आलं तर घाणीच्या ह्याच्यामुळं टायफॉइड, मलेरिया, हे काय रोग बरेच डेंग्यू हे ते व्हायचं. पण आज असे आजार कुठं नाहीसं दिसत आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तांड्यावरील, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आणि देशभरामध्ये शौचालयाची व्यवस्था अतिशय सक्षमपणे उभी झालेली आहे. ज्या देशाला आपण घाणीचं साम्राज्य म्हणत होतो, आपले पन्नास कोटीहून अधिक लोक उघड्यावर शौच करायचे होतं, आज ते चित्र नाहीसं झालेलं आहे. आज तुमच्या गावामध्ये पण कुठं उघड्यावर आहे का? पहिले उमदरा यायचं किंवा गणेशवाडीला जायचं, पाय जायचं म्हणलं तर तोंडाला रुमाल बांधून यावं लागत होतं. पण आज हे चित्र नाहीसं झालेलं आहे. ह्याच्या मागचा फार मोठा बदल आपल्या मोदीजी पंतप्रधान केलेला आहे. अनेक लोक ह्याच्यावर टीका टिप्पणी केले, पण मोदीजींना माहित होतं हे आपल्या ग्रामीण भागाचा गाव आहे. कारण आपण आपल्या माता भगिनीला दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती ह्याचा दर्जा देतो, पण त्यांचं मान उंचवण्यासाठी कधी ठोस निर्णय झाला नाही. असे बारीक सारीक गोष्ट माननीय मोदीजींनी ज्याचा इम्पॅक्ट, ज्याचा प्रभाव जास्त मोठ्या प्रमाणात पडतो अशा प्रकारे केलेले आहेत. आज शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, कृषी व्यवस्था असेल, प्रत्येकामध्ये एक वेगळा ठसा उमटवण्याचं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून झालंय, सरकारच्या माध्यमातून झालंय. पहिलं जिल्हा परिषद म्हणजे एक काम करायचं म्हणजे एखादं दुसरं काहीतरी का पूर्ण अठरा गावात पंधरा गावात एक काम झालं म्हणजे जिल्हा परिषदचं काम झालं, पण प्रत्येक विषयाला स्पर्श करून असे काम कधी झाले नाही. आज म्हणजे समाज कल्याणचं तर प्रत्येक ठिकाणी झालं, पण समाज कल्याण अंतर्गत दिव्यांगाला पण स्पर्श करून साहेब कधी झाले नाही. आपला लातूर जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात दिव्यांगाची नोंदणी करायला पहिला नंबर आहे आणि पूर्ण देशभरात एक, एक दुसरा क्रमांक आहे. आपल्या दिव्यांगासाठी नऊ हजारहून अधिक दिव्यांगाला त्याला आपण साहित्य असेल, जे लागणारं साहित्य असेल, जी मदत असेल ती मोठ्या प्रमाणात आपण करू शकतो. अशा लहान सारीक ज्या गोष्टी लांबपर्यंत होते, जे विचार पण करू शकत होतो, अशा प्रत्येकाच्या गोष्टीला विषय करून आज आपण विषय अनेक मार्गी लावलेले आहेत. आज आपल्या जिल्हा आज हायवेच्या नकाशावर प्रथम क्रमांकावर आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये दोन चार किलोमीटर पण नॅशनल हायवे जात नव्हते, आज आपल्या लातूर जिल्ह्याची दळणवळण व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. आज आपण लातूरला गेला तर लातूर निलंगा मार्ग असेल हैदराबादला, किंवा लातूर उदगीरचा असेल, लातूर अहमदपूर नांदेडला जायचा मार्ग असेल, किंवा आपलं सर्वांचं श्रद्धास्थान लातूर औसा तुळजापूर किंवा पंढरपूरला जायचं असेल, लातूर उमरगा किंवा लातूर रेणापूर संभाजीनगर आपल्या कोर्टाचे कामं असतात, असं जर भेटलं तर चारही बाजूनं एक रस्त्याचं जाळं निर्माण करायचं काम माननीय भाईसाहेब पालकमंत्री असताना झालं. हे रस्त्याचं जाळं निर्माण झाल्यामुळं अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. कारण ह्यापूर्वी आपण जर या व्यवस्थेने जायचं तर दोन चार कुठं तर पंक्चर किंवा हॉटेल राहायचे, पण आज आपण भेटलात तर प्रत्येक रोडवर पाचशे ते हजार वेगवेगळे उद्योग उभा झालेले आहेत. पेट्रोल पंप म्हणा, लहान सारीक मेकॅनिक म्हणा, कृषीचे साहित्याचं म्हणा, फर्निचरचं म्हणा, मोठे हॉटेल व्यवसाय म्हणा, नाश्त्याचे दुकान म्हणा किंवा किराणाचे दुकान म्हणा, असे लागणारे काही काही साहित्य असतील ज्या ज्या क्षमतेप्रमाणे युवकांना वाटलं असं किमान पस्तीस हजार वेगळे उद्योग ह्या रस्त्याच्या जाळ्याच्या माध्यमातून मार्गी लागले. हा विकास कधीही म्हणजे दूरदृष्टी असणारा, म्हणजे एक व्यवस्था उभी झाली तर त्याला लागून जोडधंदे अनेक उभे राहतात. आज जसं रेल्वेचं रस्त्याचं जाळं उभं झालंय, भविष्य काळामध्ये आपला लातूर जिल्हा, आपला शिरूर आटपाट तालुका रेल्वेच्या नकाशावर यावं हे मानव हे इच्छा माननीय भैयासाहेब वावरत आहेत. म्हणजे शिरूर आटपाटचा त्यांनी सत्कार घेत नाहीत. त्यांची एकच इच्छा आहे की जोपर्यंत ह्या तालुक्यामधनं आपली रेल्वे धावणार नाही तोपर्यंत मी रेफट म्हणजे सत्कार स्वीकारणार नाही. ते कुठं तर प्रत्यक्षात गेलं आपल्या काळामध्ये मागच्या एकोणीस वीस मध्ये ते प्रत्यक्षात कुठे यायसाठी पहिला पाऊल पडला होता, त्याचा प्राथमिक सर्वे झाला होता, पण ह्याच्यात त्याच्यामध्ये एक आट होती की पन्नास टक्के सहभाग राज्य सरकारचा द्यायला पाहिजे होता, पन्नास टक्के केंद्र सरकारचा होता. पण आपल्या कुठं तर आपला कमी पडलं म्हणजे एकूण दोन हजार एकोणीस ते बावीस मध्ये आपलं सरकार नसताना महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारने हे बाद केलं, आपल्याला ते पत्र दिलं नाही, त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट कुठं तर लांबी पडलेला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये हा विषय मार्गी लावून लातूर रोड ते नळेगाव शिरूर अनंतपाळ, आपला उजेड निटूर निलंगा उमरगा करत गुलबर्गापर्यंत ही रेल्वे लावून येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये निश्चित ह्या रेल्वे लाईनचं काम चालू होईल आणि अजून आपल्या शिरूर अनंतपाळ रेल्वेच्या नकाशावर होईल अशी हमी तुमच्या समोर व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणात जसं माता भगिनीचा आहे, शेतकऱ्यांचा पण जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. जसं उल्लेख झाला आता की चौदा कानावर येणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. त्या बैठकीच्या माध्यमातून तुम्हाला एक कळकळीची विनंती करणारे सर्व ग्रामस्थांना, जे ऐकता त्याच्यावर विश्वास न ठेवता जे डोळ्याला दिसते त्याच्यावर विश्वास ठेवा. आम्ही काही बोलत असलं तरी जाऊन तुमच्या घरी सर्वांना म्हणा तुमचे पासबुक काढा, दोन हजार चौदा ते एकोणीस तुमच्या खात्यावर किती पैसे पडले किंवा गेल्या दहा वर्षामध्ये किती वेगवेगळ्या माध्यमातून पीक विमा, नुकसान भरपाई किंवा दुष्काळ अनुदान किंवा शेतकऱ्याच्याकडून किती मदत भेटली आहे ह्याची जर रक्कम करा. आणि चौदा पूर्वी किती रक्कम भेटली आहे, चौदा पूर्वी कधी पैसे भेटायचे का? आज चौदा ते चोवीस पर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून कमी जास्त होणार आपल्या इथं असे शेतकरी आहेत किमान लाख ते पंधरा लाख पर्यंत पोहोचणारे शेतकरी असतात आपल्या इथं आहेत. हा बदल येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्वतः दिसून आला, त्याचा बदलाचा उच्चार तुम्ही होणं गरजेचं आहे. आज अनेक लोक येणार आहेत, लोकशाहीचा सण आहे. आज सर्वात सोपं काय, दिशाभूल करणे, एकमेकाला नाव ठेवणे. जर विकासावर न बोलता येलं तर एकमेकांमध्ये दुरावा निर्माण करणे, द्वेष निर्माण करणे. पण खऱ्या अर्थाने मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, जर कुणाच्या कुणाला एकमेकाला रागाच्या भावनाने व्यक्त केलं किंवा आपल्यामध्ये तेढ निर्माण झालं तर आपलं पोट भागणार आहे का हो? हा, त्याच्यामुळं आपल्यामध्ये सामाजिक एकोपा राहिला, सर्वजण एकमेकांना विचार करून जर सामाजिक एकोपा ठेवून समन्वय साधून जर पुढे गेलो तर आपल्या प्रगतीला अधिक गती येणार आहे. त्यामुळे ह्या गतीसाठी आपल्याला गतिमान करण्यासाठी, त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आपण सर्वजण सामाजिक एकोपा ठेवा. ज्या पद्धतीने विकासाची गाडा, विकासाची गाथा आपल्या तालुकापर्यंत, गावापर्यंत आलेली आहे, निश्चित ह्याला आपण पुढे नेण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन आपण आपण भैया साहेबांना जसं शुभेच्छांचा वर्षाव आशीर्वाद मागच्या तुम्ही दिला, पुढच्या वेळेस पण देतात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येनं एवढ्या अडचणीच्या काळामध्ये काढणीच्या दिवस असताना सुद्धा तुम्ही सर्वजण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जाता जाता जसं माझ्या माता भगिनीसाठी दिवाळी गोड केली आहे, तुमची पण दिवाळी गोड करावं म्हणून चार शब्द करून माझे भाषण थांबवणार आहे. आपल्याला सर्वजण माहिती आहे की आपल्याला ऊसाचा दर होता, ऊसाचा हे होता, कारखाना उभा केला, बंद पडलेला कारखाना चालू झाल्यामुळं आज लातूरच्या शेतकऱ्यांना पंचवीसशे भाव भेटत असत तरी आपल्या शिरूर अनंतपाळ किंवा निलंगा मतदारसंघाच्या शेतकऱ्याला सत्तावीसशे रुपये भाव भेटतो. कारण हा बदल का झाला?
त्याचबरोबर सोयाबीनचे भाव गेल्या वर्षी पडला होता, आता कुठं तर चांगले चार हजार आठशे नऊशे थोडा भाव वाढलाय. निश्चित येणाऱ्या काळामध्ये पाच हजारहून हा भाव जास्त होऊन साडेपाच हजार पर्यंत जाईल अशी मला अपेक्षा आहे. आणि दिवाळीमध्ये हा भाव साडेपाच हजार आपले जेव्हा रास होईल तर हा भाव भाव पाच हजार पेक्षा जास्त होईल असा अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही सर्व आमदारांनी बाळासाहेबांच्या माध्यमातून सरकारकडे दिलं की सरकार शेतकऱ्याला खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याला आपल्याला मदत करावं लागेल. त्याच्यामुळं गेल्या आठवड्यामध्ये शिंदे सरकारने, राज्य सरकारने हा निर्णय घेतला की सरकार प्रत्येक हेक्टरी पाच हजार रुपयाची एक मदत म्हणून प्रत्येक सोयाबीन शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि अतिवृष्टीचे साडे तेरा हजार म्हणून आपल्या प्रति हेक्टरी भेटणार आहे. ते येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये तुमच्या खात्यावर ते पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळे सरकारचा हा निर्णय घेतलेला आहे की सोयाबीनच्या शेतकऱ्याला पण आणि अतिवृष्टी जे झाले ज्याचे जे शेतकरी आहेत त्याला पण मोठ्या प्रमाणात एक मदत म्हणून, एक दिलासा म्हणून एक मोठ्या प्रमाणात सरकारने निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या माध्यमातून म्हटलं तर दोन्ही जे पंतप्रधान असेल आणि उपमुख्यमंत्री असेल चोवीस तास काम करणारे दोन्ही आपले लोकप्रतिनिधी आहेत, कधी एक दिवस सुट्टी घेत नाहीत. पंतप्रधान जसा सोळा सोळा तास काम करतात, आपले मुख्यमंत्री सुद्धा रात्रीचे पाटील साहेब तीन तीन चार चार वाजेपर्यंत लोकांचे प्रश्न सोडत बसतात. त्याच्यामुळं अतिशय जागरूक शिंदे सरकार आहे. त्याच्यामुळं परत एकदा ह्या सरकारला बहुमत बहु आशीर्वादाने देण्यासाठी कुठेही आमच्या म्हणजे आज जर भेटला तर आमच्या सरकारमध्ये एकोपा चालू आहे, पण पुढे भांडणं चालू आहे. आज म्हणजे रामजी तो उमेदवार निश्चित आहे, पुढे अजून नाही.
पुढे नाही.
हा तू आहेस का मी अजून ओढाओढ चालू आहे, स्पर्धा चालू आहे.
त्यांची पाच सातची स्पर्धा चालू आहे आता.
आपले तीन राऊंड होऊन गेले, आता चौथा राऊंड होईल. मी आलो याचा अर्थ पण अजून नाही, त्याच्यानंतर आठ दिवसानंतर परत भैया येणार आहे. हा भैया साहेब परत येणार आहेत. त्याच्यामुळं आपण निश्चित विकासाच्या ह्या यात्रेला आपण सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या आणि येणाऱ्या प्रत्येक योजनाचा सर्वसामान्य घटकांपर्यंत कसं पोहोचवतील असं मी सर्व ग्रामपंचायत असतील, ग्रामसेवक असतील, तलाठीला विनंती करतो. आणि राहिलेले जे आपल्या लाडकी बहीणचे दहा पंधरा जे राहिले असतील, कुलकर्णी साहेबांकडे तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी बसा, मी संबंधित तहसीलदार साहेबाला त्याचे निर्देश देऊन आपण सर्वांचे पगार कसं लवकरात लवकर पडता येईल असे करून द्या.